स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व सांगली शहर पोलीस ठाण्याची कारवाई. गुंड मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदार यांना ठोकल्या बेड्या. गुंड मोहम्मद नदाफ व त्याच्या टोळीतील सदस्य इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांच्यातील आर्थिक कारणावरून तसेच फिर्यादीचे अजय माने यांच्यासोबत असलेल्या संबंधांवरून आरोपी इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांचे आर्थिक हितसंबंधास धोका निर्माण झाला आहे असे वाटल्याने त्यांनी फिर्यादीस जीवे मारण्याचा गुन्हेगारी कट रचून फारुख नदाफ याचेकरवी फोन करून फिर्यादीस घरातून बाहेर बोलावून घेऊन मोहम्मद नदाफ याने त्याचे कमरेला लावलेले पिस्तूल काढून फिर्यादी यांच्या छातीच्या उजव्या बाजूस बरगडीजवळ गोळी मारून त्यास गंभीर जखमी करून ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून सांगली शहर पोलीस ठाणे येथे वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. रेकॉर्डवरील आरोपी व मोका गुन्ह्यातून जामिनावरून मुक्त असलेला आरोपी मोहम्मद जमाल नदाफ, राहणार सांगली यास माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी मोका गुन्ह्यातून जामिनावर मुक्त करतेवेळी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात प्रवेश न करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला असताना दिनांक 14/11/2024 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास त्याने आर्थिक हितसंबंधाचे कारणावरून सलीम मकबूल मुजावर याच्यावर पिस्तूलमधून एक राऊंड फायर करून त्यास गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचे शोध घेऊन पुढील कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, नितीन सावंत, सिकंदर वर्धन, पंकज पवार व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांची स्वतंत्र पथके तयार करून आरोपी यांची शोधकामी रवाना करण्यात आली होती. आरोपीबाबत तांत्रिक व गोपनीय माहिती काढली असता आरोपी मोहम्मद नदाफ हा दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे जमीर नदाफ याचे घरी गुन्हा करून लपून बसला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये दानोळी, तालुका शिरोळ येथे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्टाफ अशी पथके रवाना होऊन सदर ठिकाणचा मागोवा घेत मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पथके पोहोचली असता आरोपी मोहम्मद नदाफ हा असताना त्यास पाठलाग करून पकडून त्यास ताब्यात घेऊन सांगली शहर पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी पाठवले. तसेच सदर गुन्ह्यातील इतर निष्पन्न आरोपी इम्रान दानवडे हा रामनगर सांगली येथे व पप्पू फाकडे हा हरिपूर सांगली येथे असल्याची माहिती पथकास मिळाल्याने दोन्ही निष्पन्न आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे सुपूर्द केले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
सदर गुन्ह्याच्या तपासात आणखीन काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद जमाल नदाफ हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यासह व कर्नाटक येथे खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, आर्म ॲक्ट, NDPS, चोरी व इतर शीर्षकाखाली गुन्हे नोंद आहेत. तसेच आरोपी इम्रान दानवडे व विजय उर्फ पप्पू फाकडे हे देखील रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यास खुनाचा प्रयत्न, खंडणी, अवैध सावकारी व इतर गुन्हे नोंद आहेत.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. काल दिनांक 14/11/2024 रोजी सर्वधर्म चौक, गणेशनगर, सांगली येथे फिर्यादी सलीम मुजावर यांचेवर मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदारांनी फायरिंग करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केले असल्याबाबत सांगली शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप गोगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी एस विमला मॅडम यांनी भेट देऊन सदर गुन्ह्यातील सर्व निष्पन्न आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. आमची वेगवेगळी पथके तयार करून LCB व सांगली शहर पोलीस ठाणे यांची वेगवेगळी पथके हद्दीत वर्कआउट करत असताना मिळालेल्या माहितीनुसार यातील मुख्य आरोपी हा दानोळी, तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ आमची टीम तिथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत ते सर्व आरोपींना पण ताब्यात घेण्याबाबत सांगली पोलिसांना यश मिळालेलं आहे. या आरोपीमध्ये आहेत इम्रान दानवडे, विजय फाकडे आणि फारुख नदाफ. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातील जे जखमी फिर्यादी आहेत व आरोपी आहेत यांच्या आर्थिक हितसंबंधामध्येच्या कारणावरून सदरचा गुन्हा आरोपींनी केलेला असल्याबाबत प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे, परंतु याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत. निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली पोलीस सर्व बाबतीत जागरूकपणे लक्ष देत आहेत. आपल्याला काही अडचण किंवा शंका असल्यास आपण 112 किंवा कंट्रोल रूम किंवा नजीकच्या पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. कुणीही अफवेवर कोणत्याही विश्वास ठेवू नये. सांगली पोलीस आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. जय हिंद.